नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण झटपट म्हणजे अगदी दहा मिनिटांमध्ये तयार होणारी नुसत्या सुगंधानेच पोटामध्ये कावळे ओरडायला लागतील एवढी चवदार आणि मस्त झणझणीत आणि तर्रीदार अशी मिसळ पाव रेसिपी करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण मिसळसाठी मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी लोखंडी तव्यावरती दोन चमचे सुक्या खोबऱ्याचा किस घातला आहे आणि हा किस मस्त छान लालसर रंगाचा होईपर्यंत परतून घेतला. आता हा किस काढून घ्यायचा. आता इथे मी काही खडे मसाले घेतले आहे. दोन हिरवी वेलची, चार लवंगा, चार ते पाच काळी मिरी, एक स्टार फूल, एक इंच दालचिनीचा तुकडा, एक बडी वेलची आणि एक मोठा चमचा अख्खे धने. आता याच्यावरती थोडंसं तेल टाकायचं आणि हे मसालेसुद्धा मीडियम गॅसवरती छान असे भाजून घ्यायचे. मसाले भाजताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवा, कारण मसाले जर करपले तर मग आपल्या मिसळची चव कडवट लागते. सगळे मसाले व्यवस्थित असे भाजून झाले की आता यामध्ये एक मोठा चमचा पांढरे तीळ घातले आहेत आणि दोन तमालपत्र. तमालपत्र अशा पद्धतीने तोडून घालायचे आहेत आणि आता तीळ आणि तमालपत्रसुद्धा या मसाल्यासोबत व्यवस्थित असे भाजून घेतले. आता हे सुद्धा काढून घेऊया. इथे मी एक मोठा कांदा अशा पद्धतीने लांबसर कापून घेतला आहे. कांदे जर छोटे असतील तर दोन घेतले तरी चालतील. आता याच्यावरती थोडंसं तेल टाकायचं, एक चिमूटभर मीठ आणि कांदा गुलाबीसर रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा खूप मस्त असा भाजून घ्या, नाहीतर मग कांद्यामध्ये जो गोडसरपणा असतो त्याने आपली मिसळची चव गोडसर लागू शकते. त्यामुळे बघा मस्त लालसर रंगाचा होईपर्यंत कांदा भाजून घेतला. आता यामध्ये एक पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आले, दोन ते तीन हिरवी मिरची आणि एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक कापून घेतला आहे. सगळं साहित्य टाकून घ्यायचं आणि आता टोमॅटो छान मऊसर होईपर्यंत परतून घ्यायचं. तर बघा आपला टोमॅटो छान मऊसर असा झालेला आहे. तर आता इथे मी थोड्याशा कोथिंबीरच्या कोवळ्या काड्या घेतल्या आहेत. कोथिंबीरच्या ज्या कोवळ्या काड्या असतात त्या वाया न घालवता अशा पद्धतीने आपण वाटणामध्ये त्याचा उपयोग करू शकतो. व थोडीशी कोथिंबीर घातली आहे. आता पुन्हा एकदा हे थोडंसं परतून घ्यायचं. ही जी मिसळ आहे ही आपण एक तीन ते चार लोकांसाठी करणार आहोत. तर बघा कोथिंबीर घातल्यानंतर सुद्धा व्यवस्थित परतून घेतलं. आता काढून घेऊया. सगळे मसाले थंड झाले की मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये टाकायचे आहेत, कारण मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये याचं मस्त बारीकसर असं वाटण तयार होते आणि लगेचच होते. तर सगळं भाजलेलं साहित्य मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये टाकलं. यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आणि याचं मस्त बारीकसर असं वाटण तयार करायचं. तर बघा आवश्यकतेनुसार पाणी टाकून अशा पद्धतीचं मस्त बारीक असं वाटण इथे तयार करून घेतलं. मिसळ करण्यासाठी या कढईमध्ये दोन पळ्या तेल घालायचं आहे. मिसळसाठी तेल थोडंसं जास्त लागते, कारण आपल्याला मिसळचा जो कट असते तो मस्त तर्रीदार असा बनवायचा असतो. त्यामुळे दोन मोठ्या पळ्या तेल यामध्ये घातलं. आता यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि मोहरी, आठ ते दहा कढीपत्त्याची पाने आणि तयार केलेलं वाटण.
आता वाटण या गरम तेलामध्ये मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, आता वाटण या तेलामध्ये मिक्स करून घेतलं. आता यामध्ये एक चिमूटभर हिंग, हिंग जर सुरुवातीलाच घातला तर तो परततो, त्यामुळे वाटणामध्ये घालायचा आहे. एक छोटा चमचा हळद, एक ते दीड चमचा लाल तिखट. मिसळ तुम्हाला कितपत तिखट हवी आहे त्यानुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. तर दीड चमचा लाल तिखट यामध्ये मी घातला आहे. आता तिखट हळद सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आणि साधारण एखाद मिनिट हे वाटण परतून घेतलं आहे. बघा, वाटण व्यवस्थित परतून झालं की याच्या कडेने अशा पद्धतीने तेल सुटायला लागते. तर आता आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण तयार केलं होतं त्यामध्ये एक वाटी पाणी टाकून ते भांडं विसळून घेतलं आणि तेच पाणी कढईमध्ये घातलं आहे. आता ही मिसळ आपण ताज्या हिरव्या वाटाण्याची करणार आहोत, मटकीची नाही. त्यामुळे यामध्ये एक कप फ्रेश मटर घातले आहेत, चवीनुसार मीठ घातलं आहे. आपण मोड आलेल्या मटकीची मिसळ तर नेहमीच खातो, पण या पद्धतीने केलेली ही मिसळ अगदी झटपट तयार होते. आपल्या घरामध्ये मटकी वगैरे उपलब्ध नसेल तर ही मिसळ आपण करू शकतो. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक दोन ते तीन मिनिटे हा सगळा मसाला शिजवून घ्यायचा. याच्यासोबतच आपलं जे मटार आहे ते सुद्धा मस्त असे शिजले जातात. तर बघा, साधारण एक दोन ते तीन मिनिटे हे सगळं वाटण जे आहे ते इथे शिजवून घेतलं. तुम्ही ते बघू शकता, वाटणाला मस्त असं तेल सुटलेलं आहे, मस्त असा रंग आलेला आहे. तर आता यामध्ये टाकायचं आहे पाणी. तर लक्षात ठेवा, पाणी गरम करूनच टाकायचं आहे. मग मिसळचा जो कट आहे तो पातळसरच असतो, त्यामुळे यामध्ये आपल्याला भरपूर असं पाणी घालायचं आहे. बघा, अशा पद्धतीची पातळसर अशी ही मिसळ करून घेतली आहे. आता याच्यामध्ये सगळे खडे मसाले आपण आधीच वापरल्यामुळे यामध्ये कुठलेच मसाले न टाकता याच्यावरती झाकण ठेवून पुन्हा एक पाच ते सहा मिनिटे ही मिसळ उकळवून घ्यायची आहे. तर बघा, मीडियम गॅसवर पुन्हा पाच ते सहा मिनिटे ही मिसळ शिजवून घेतली. तुम्ही इथे बघू शकता किती मस्त अशी मिसळ तयार आहे आणि मस्त असा घमघमाट या मिसळचा इथे सुटलेला आहे. बघा, जे हिरवे फ्रेश वाटाणे असतात ना त्याला शिजायला जास्त वेळ लागत नाही. आपण सुरुवातीला वाटणासोबत दोन ते तीन मिनिटे आणि नंतर पुन्हा पाच ते सहा मिनिटे हे मिसळ शिजून घेतल्यामुळे बघा वाटाणेसुद्धा मस्त मऊसर असे शिजलेले आहेत आणि मिसळला बघा तरी किती मस्त अशी आलेली आहे. आता गॅस बंद करायचा आणि याच्यावरती बारीक कापलेली कोथिंबीर घालून मिक्स करायचं आहे. मटकीची मिसळ तर आपण नेहमीच खात असतो, पण क एखाद्या वेळेस या पद्धतीने ताज्या हिरव्या वाटाण्याची मिसळ ट्राय करून बघा, चवीला खूपच भन्नाट आणि अप्रतिम अशी लागते. तुम्ही इथे बघू शकता किती मस्त अशी आपली मिसळ तयार आहे. तर आता ही मिसळ आपण सर्व करून घेऊया. एवढ्या प्रमाणामध्ये केलेली मिसळ तीन ते चार व्यक्तीसाठी पुरेशी आहे. तर आता ही मिसळ आपण सर्व करून घेऊया. मिसळसोबत खाण्यासाठी लादी पावच छान लागतो. बरेच जण मिसळसोबत स्लाईस ब्रेडच्या स्लाईस सर्व करतात, पण त्याने एवढी मजा येत नाही. मस्त झणझणीत तरीदार मिसळ सोबत कांदा, लिंबू आणि फरसाणशिवाय तर मिसळची मजाच नाही. वाह क्या बात है.
मिसळवरती थोडंसं फरसाण आणि बारीक कापलेली कोथिंबीर टाकून सर्व करून घ्या. बघूनच तोंडाला पाणी सुटले ना? तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने हिरव्या ताज्या वाटाण्याची मिसळ तुमच्या घरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते कमेंट्स करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.